कल्याण पूर्व चक्कीनाका भागात बालिकेवर लैंगिक अत्याचार आणि तिची हत्या विशाल गवळी यांनी केली होती. या प्रकरणात विशाल गवळी त्यांची पत्नी साक्षीसह तुरुंगात आहे. विशालच्या 3 भावांना पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या आदेशावरून सातारा येथे तडीपार करण्यात आलंय. ही परिस्थिती असताना रविवारी मध्यरात्री 3 तरुण बालिका हत्या प्रकरणातील पीडित कुटुंबियांच्या घरासमोर मध्यरात्री 2 वाजता समोर आले. त्यांनी दहशतीचा अवलंब करत पीडित कुटुंबियांना शिवीगाळ केली. जामीन झाला नाही तर आम्ही AK-47 घेऊन येतो आणि दाखवतो अशी धमकीची भाषा पीडित कुटुंबियांना केली आहे. या प्रकाराने पीडित कुटुंबियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रविवारी मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास 3 तरुण एका दुचाकीवरून पीडित कुटुंबियांच्या चक्कीनाका येथील घरासमोर आले. त्यांनी पीडित कुटुंबियांच्या घरासमोर धिंगाणा घातला, शिवीगाळ करत दगडी फेकल्या, काही खिळे प्रवेशद्वाराच्या बाजूला ठोकण्याचा प्रयत्न केला, भाजीचे ट्रे फेकून दिले, मोठ्याने ओरडा करत ते घरासमोर गोंधळ घालत होते, असे पीडित कुटुंबातील एका सदस्याने माध्यमांना सांगितले आहे. आमच्या माणसाला जामीन झाला नाही तर आम्ही AK-47 घेऊन येतो आणि तुम्हाला दाखवतो अशी धमकी तरुणांनी पीडित कुटुंबियांना दिली. घरातील अल्पवयीन मुलगी गेल्याचे दुःख समोर असताना पुन्हा तरुणाच्या दहशतीला बालिकेच्या कुटुंबियांना सामोरे जावे लागत आहे. कोळसेवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी आपण तक्रारी केल्या आहेत, कुटुंबियांच्या सुरक्षेची मागणी केली आहे असे सदस्यांनी सांगितले. पोलिसांनी विशाल गवळीच्या तिन्ही भावांना सातारा भागात तडीपार केले असले तरी ते चोरून लपून कल्याणमध्ये राहत आहेत असे पीडित कुटुंबातील सदस्यांनी सांगितले. घराबाहेर तरुणांनी केलेला धिंगाण्याचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. कोळसेवाडी पोलिसांना या प्रकरणी संपर्क केला, त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही असं पीडित कुटुंबाचं म्हणणं आहे.
वारंवार तिथे सांगतोय पोलीस स्टेशनमध्ये, तिथे काय पण घडू शकतो, आम्हाला भीती आहे. आमचे 3 पोरं आहे, बायको आहे, त्याचे भाऊ लेको जे तडीपार झालेले आहेत ते इथे फिरतात आहे. आणि साहेब म्हणतात की आम्ही त्याला साताऱ्याला पाठवलं आहे, तडीपार केलेलं आहे. असा काही नाही आहे, ते इथे आहेत. त्यांचे नातेवाईकड लोकग्राममध्ये त्यांना बघितलं आहे, चक्की नाक्याला बघितलेलं आहे, त्याचे भाऊ तडीपार झाले ते आहेत, ते कुटुंब आहे इथे. आणि ते गुंडे असे पाठवतात आहे की धमकी द्या त्यांना जाऊन आणि हे करा, आणि असे धमकीला मी भीक घालत नाही आणि मी घाबरत नाही.